वारणा उजव्या कालव्याचं काम अनेक वर्ष रखडलंय. या कालव्यावर बऱ्याच ठिकाणी पूल बांधायचे आहेत. काही ठिकाणचे पूल तात्पुरत्या स्वरूपाचे असल्यानं वारंवार अपघात घडून आजवर 7 जणांना जीव गमवावा लागलाय. तरी देखील प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. ठेकेदार वेळोवेळी कामाची मुदत वाढवून घेऊन कामांमध्ये दिरंगाई करतायत. संबंधित ठेकेदार आणि शासकीय अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी स्थानिक नागरिकातून होतीये. वारणा उजवा कालवा हा धरणापासून panhala तालुक्यातील बहिरेवाडी गावापर्यंत खोदलाय. अनेक ठिकाणी या कालव्याचं काम अपुरं आहे. या कालव्यावर साधारणपणे 7 ठिकाणी पुलांची निर्मिती करणं गरजेचं आहे, परंतु 1-2 ठिकाणी अपवाद वगळता इतर ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात वाहतूक सुरू केली आहे. या तात्पुरत्या पुलांवर अनेक वेळा अपघात घडले आहेत. आजवर पुलावरून पडून तसंच कालव्यात पडून 7 जणांना जीव गमवावा लागलाय. काही दिवसांपूर्वी panhala तालुक्यातील कोडोली ते पोखले गावादरम्यान असणाऱ्या तात्पुरत्या पुलावरून पडून देवळे इथल्या 19 वर्षीय तरुण मुलाचा मृत्यू झालाय. तरी देखील ठेकेदार आणि पाटबंधारे विभागाचे अधिकारी मूग गिळून गप्प आहेत. या ठिकाणी सुरक्षा कठडा बांधणं, दिशादर्शक फलक लावणं गरजेचं असताना देखील खर्च वाचवण्याच्या भूमिकेतून ठेकेदार या खर्चाला बगल देत लोकांच्या जीवाशी खेळत आहे. लोकांना मृत्यूच्या दाढेत ढकलणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई होणं गरजेचं आहे, अन्यथा लोकांच्या संतापाला सामोरं जावं लागेल.